11वी प्रवेशासाठी यावर्षीपासून राज्यस्तरीय केंद्रीय प्रवेश प्रक्रिया राबवण्यात आली आहे. शनिवारी प्रवेश प्रक्रियेचा पहिला टप्पा पूर्ण झाला असून संपूर्ण राज्यात 12,71,000 विद्यार्थ्यांनी प्रवेश नोंदणी केली आहे. Kolhapur जिल्ह्यात 41,899 विद्यार्थ्यांची नोंदणी झाली आहे. पहिल्या प्रवेश फेरीची अंतिम गुणवत्ता यादी आज तांत्रिक कारणामुळे जाहीर झाली नाही. ही यादी आता 11 जून रोजी जाहीर होणार आहे. एकूणच 10वी परीक्षेचा यावर्षीचा निकाल पाहता गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी प्रमुख महाविद्यालयांच्या कट ऑफमध्ये 2 ते 3% वाढ होण्याची शक्यता आहे.
यंदा दहावी परीक्षेचा निकाल जाहीर झाल्यानंतर 4च दिवसांनी 11वी प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आली. यावर्षीपासून जिल्हास्तरीय ऐवजी राज्यस्तरीय केंद्रीय प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. राज्यातील 9435 शाळा कनिष्ठ महाविद्यालयात प्रवेश नोंदणीसाठी शनिवारपर्यंत मुदत होती. त्यानुसार संपूर्ण राज्यातून 12,71,295 विद्यार्थ्यांची नोंदणी झाली आहे. तर Kolhapur जिल्ह्यातून 41,899 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. गुणवत्ता यादीवर हरकती घेण्यासाठी 7 जूनपर्यंत मुदत होती. मात्र त्यासाठी आणखी 2 दिवस म्हणजे 9 जूनपर्यंत मुदतवाढ देण्यात आल्यामुळं आज पहिली गुणवत्ता यादी जाहीर होऊ शकली नाही. ही गुणवत्ता यादी आता 11 जून रोजी जाहीर होणार आहे, अशी माहिती जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत यांनी दिली. यावर्षी दहावीचा निकाल चांगला लागल्यामुळं गुणवत्ता यादीतील कट ऑफमध्ये सुद्धा 2 ते 3% वाढ होण्याची शक्यताही आहे.